येथे जमलेल्या माझ्या बंधू भगिनी, मित्र हो, म येरे करता भाषण करे करता उभो छू की आता शेजारी मार सासरवाडी, तम लोक मन सारी परिचय छो, म सुद्धा तमनेन छू। एकच विनंती छ की जे छ, आप जे छ देशमुख साहेब के भी जे 2100 रुपया जे आपणे मा भेनेन मळेवाळे छ। मन एक आनंद वाटत, 2100 रुपया कोनी, तर वरून नंतर विरोधी वाळे काय करतं, 3000 रुपया द्या। अरे तम 3000 रुपया काय देरे छो? जे देरे छा, जे देरो छ सरकार, जेन सुद्धा तम बंदी लावो छो की बा कसेन देरे छो, काय देरे छो, हमार सरकार आये तो बंद कर्या। तमारे काई दम छ बंद करेरो? ये जे मार जे मा भेन छ, ये जे जमी छ, ये जे छ, आज 20 तारखेन जना मतदान करिया आणि कमळे पर मतदान करन जना वो मंगेश दादा निवडून आया आणि मंगेश दादा वजी बोलता मंत्री हे रेवाळो कोनी। आणि पचा वो विरुद्ध वाळेन कळिय की बाबा आपण कुठे काय 1500 रुपया बंद करा। दुसरी बात म्हणजे आज ही सरकार आपणे करता फुकट रेशन देरो छ, तमने गहू काई तांदूळ फुकट देरो छ, दर महिनाम देरो छ। ही वात ध्यानेम रेदो। फुकट कोई देतो काई, पण ही सरकार देरो छ। आणि तिसरी वात म्हणजे आज तम चाळीसगाम जान देखो की वो तो सिमेंटीकरणेरे रस्ता आचे आचे जर समजा हेरे छ, वोरे कारण एक छ, उच जे सरकार छ, ही मोदी साहेबरो सरकार छ। मोदी साहेब म्हणजे आज आचो पंतप्रधान आज जगेमाई नाम छ। आणि ये जगेमाई सर समजा आज इराक ईरान युद्ध चालू छ, युक्रेन माई युद्ध चालू छ, इस्राएल मा युद्ध चालू छ, पण आज अमेरिका सरीके देशेरे पंतप्रधान कच, जर समजा, जर भारतेरो जर पंतप्रधान जर आन ये युद्धेन जर युद्धमाई आज ये भारतेरे, ये जगेरे कुणसे देश जरी आय तरी युद्ध जल्दी संपियाळो कोनी। परंतु भारतेरे जर पंतप्रधान जर आयो, वो जर समजा ये देशेन जर क्यो, नाही बाबा, ये तमार युद्ध बंदच करणू मागचा, तमार युद्धमुळे सारी लोकांना त्रास हेरो छ, तम युद्ध बंद करो, ई जर क्यो तो ओरा बंद करणूच पडे, अशी ताकद आपणे पंतप्रधाने माई छ। परंतु म थोडके माई वजे कूचू की आज सारी रस्तार काम छ, नदी जोड योजना, नदी जोड योजनामुळे तमने शेतीन पाणी मळेवाळो छ। आणि मारी एक गोर गरीब लोक छ, जे बिचारी जे छ गरीब लोक, जे साटा तोडे करता जे जारे छ, वो साटा तोडे जायवाळे लोकूर जर खेते माई जर पाणी जर समजा एखाद पाणी नळ जोड योजना मध्ये आयो, तो मन तरी कळच, ये लोक साटा तोडेन जाय गरज छेई, शेती व्यवस्थित कर्य। ई ध्यानेम रेदीजो। कोण कारण ई सरकार छ मोदी सरकार, ओरे करता तम आपण तळमळीती सारी कोई लबाड लोक आय, कोई काही आश्वासन दिय, नाही भाऊ, याला चेक बाळा ते असे तसे, केरी एक लोभेन, शब्देन, खोटाडेन बळी न पडता आयवाळे 20 तारखेन कमळ चिन्ह ढाई जे बटन छ, कमळे ढाई, वो तो मंगेश दादा चव्हाण ये आमदारेन जान बटने जे कमळेरे बटने पर बहुमत तमार मत देन बटन दाबन ओन असंख्य आणि बहुमतेती निवडून लाणू ये आपणे समोर विनंती करू छू। आणि म आता मार दी शब्द संपवू छू। जय हिंद, जय सेवा।